नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. जळगावच्या शाहू नगरात छापा टाकून जळगाव शहर पोलिसांनी एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक केली आहे. जळगावच्या शाहू नगरात एमडी ड्रग्जची एका तरुणाकडून विक्री केली जात असल्याची माहिती जळगाव शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी काल रात्री छापा टाकून कारवाई केली असून एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या सरफराज जावेद भिस्ती या तरुणाला अटक केली आहे. अटकेतील सरफराज जावेद भिस्ती याच्याकडून 5,34,000 एवढे किंमतीचे 53 ग्रॅम 40 मिलीग्राम एवढे एमडी ड्रग्ज हस्तगत करण्यात आले आहे. पुढील माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित यांनी दिली आहे.
नाम नाम बताओ ना, कुछ तो होगा.
काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार आनंद निकुम आणि प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहूनगर परिसरामधील एक इसम हा एमडी ड्रगचा विक्री करतो. त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी, पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरफराज जावेद भिस्ती, शाहूनगर, याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला 53 ग्रॅम 40 मिलीग्रॅम असं एमडी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. त्याची किंमत सुमारे 5,34,000 आहे. हा एमडी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 64/25, NDPS act कलम 8 ब, 21 क, 22 आणि 27 या कलमान्वये त्या संबंधित इसम सरफराज जावेद भिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
हा जो आरोपी आहे, याची पार्श्वभूमी काय आहे? याच्यावर काही गुन्हे दाखल ऑलरेडी आहे का?
याच्यावर या अगोदर आर्म ॲक्टचा एक गुन्हा दाखल आहे.
याच्यासोबत कोणी वरिष्ठ, म्हणजे या हाय प्रोफाईलला कोणी आहे का? कुठं विकले जातं याची काही माहिती आहे?
आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत. हा आरोपी सदर एमडी मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे.